वयाची मर्यादाही संपलेली आहे. 78 वर्ष वय चालू आहे. आणि जवळजवळ 40 वर्षे मी कुस्ती मैदानाचं निवेदन केलं. त्याच्या अगोदर पैलवानी होतो, म्हणजे लाल मातीशी कायमचं नातं जडलेलं माझं. आणि मग नंतर वारणेचं मैदान डिसेंबरमध्ये असते, 13 डिसेंबर. तिथली 4 पोरं आली आणि यायला पाहिजे असं तसं म्हणले. नाही बाबा, मी आता निवृत्ती जाहीर केल्या, येत नाही. त्यांनी जाऊन विनय कोऱ्याला सांगितलं, चेअरमनला. चेअरमनचा फोन आला, अण्णा तुम्ही तसं करू नका, 20 वर्ष तुम्ही येत आहे, आमचं मैदान तुमच्यामुळे मोठं झालेलं आहे, परदेशचे पैलवान आम्ही आणतो तुमच्यामुळे, आणि तुम्ही इथं येऊन जाहीर करा, हजारोच्या साक्षीनं निवृत्ती जाहीर केलं तर बरं होईल. म्हणून मी गेलो आणि तिथं माझी मोठी मिरवणूक काढली, मोठा सत्कार केला, प्रशस्तीपत्र वगैरे दिलं आणि मी तिथे जाहीरपणे निवृत्ती जाहीर केली. आणि तेव्हापासून मी बंद केलं. आणि दुसरी गोष्ट सांगायची म्हणजे जिव्हाळ्याची गोष्ट सांगतो, खाजगीतली गोष्ट सांगतो. अगोदर ज्या कुस्त्या व्हायच्या त्या चुरशीच्या कुस्त्या व्हायच्या.
बरोबर.
मल्लविद्या ही कशी आहे, पुरुषार्थाची कुस्ती आहे. तर त्यातला पुरुषार्थ संपला आणि माझ्या गावात तू आणि तुझ्या गावात मी असं चालू झालं. पैशाच्या बाबतीत असं चालू झालं. कुठला तर हरियाणा केसरी, पंजाब केसरी आणायचा, कुठला तर बॉडी बिल्डर, तो काहीच नसतोय आणि त्याला पाडायचं आणि मग मोठं नाव करायचं. पैशासाठी सगळे चालू. अनेक हे सुद्धा असे झाले, कुस्त्या जोडून देणारे सुद्धा, ते सुद्धा त्यात ते दलाल झाले आणि त्यांनी सुद्धा मधल्यामध्ये पैसे मारायला लागले. अशा गोष्टी झाल्या. आणि मग लबाडांचं उदो उदो करायचं माझ्या जीवावर यायला लागलं. सच्ची कुस्ती मी लढणारा स्वतः माणूस आणि मी सच्च्या कुस्तीचंच वर्णन करणारा. एखादी कुस्ती मला बोगस दिसली तर जाहीरपणे सांगत होतो, ही कुस्ती खोटी आहे, सोडवा ती कुस्ती. आणि मग सगळंच तसं झालं, निवेदकही तसे झाले, संयोजकही तसे झाले, पैसेवाल माणसं 2 नंबरनं मिळवलेले 2 नावासाठी त्यांचं नाव उदो उदो करायचं, मग त्यांनी एक 500 रुपये माझ्यासारख्याला द्यायचं आणि माझं उदो उदो करा म्हणायचं. हे काही मला पटना आणि मी निवृत्ती जाहीर केली.